30 दिवसांच्या उपवासाचं शतक, 180 दिवसाचा एक उपवास असे 7 वेळा केलेले उपवास आणि विशेष म्हणजे या उपवासादरम्यान 800 किलोमीटरचा पायी प्रवास. ऐकून आश्चर्य वाटलं असेल तर चला पाहूयात Jain Acharya Hansratna Suri महाराजांची प्रेरणादायी कहाणी. 30 दिवस आणि तेही सकाळ ते संध्याकाळ फक्त उकळलेलं पाणी पिऊन उपास करणाऱ्याला jain धर्मामध्ये मोठं महत्त्व आहे. आज Jain Acharya Hansratna Suri महाराजांनी 30 दिवसांचा उपवास सोडला. विशेष म्हणजे जैनाचार्य महाराजांनी 30 दिवसांच्या उपवासाचे शतक पूर्ण केले आहेत. एक उपवास हा 30 दिवसाचा असे 100चा आकडा त्यांनी आज पूर्ण केला आहे. आज सकाळी मुंबईत महातप पारणोत्सव कार्यक्रम पार पडला. या विशेष कार्यक्रमात त्यांनी 30 दिवसांच्या उपवासाचे शतक पूर्ण केले आणि सगळ्या भाविकांच्या उपस्थितीत उपवास सोडला. हा ऐतिहासिक क्षण अनुभवण्यासाठी बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार यांच्यासह जगभरातून भाविक दाखल झाले होते. उपवासाचे शतक करणे ही अलौकिक आणि अद्भुत घटना मानली जाते. विशेष म्हणजे आजवर जैनाचार्य महाराजांनी 180 दिवसांचे देखील उपवास केले आहेत. ती संख्या देखील आज 7 वर गेली. 180 दिवसाचा एक उपवास असे 7 वेळा उपवास त्यांनी आतापर्यंत केले आहेत. म्हणजे एकदा या उपवासाला सुरुवात केली की थेट 6 महिन्यानंतर सोडतात. असे 6-6 महिन्यांचे विश्वविक्रमी उपवास त्यांनी आतापर्यंत केले आहेत. इतका कडक उपवास करून देखील जैनाचार्य महाराजांच्या दैनंदिन जीवनात कोणतेही बदल झाले नाहीत असे त्यांचे सेवेकरी सांगतात. उपवासादरम्यान दिवसात फक्त 2.5 तास झोप तर बाकीचे 15-16 तास ध्यानधारणामध्ये ते मग्न राहतात. विशेष म्हणजे त्यांनी उपवासादरम्यान तब्बल 800 किलोमीटरचा पायी प्रवास सुद्धा पूर्ण केला आहे. मुंबई ते पुणे व तेथून पुणे ते मुंबई असा त्यांनी पायी प्रवास केला. या दरम्यान त्यांनी पुण्यातील अनेक jain मंदिराला सुद्धा भेटी दिल्या, तसेच प्रवचनाचे कार्यक्रम सुद्धा केले. विश्वविक्रमी उपवास करण्यामागचं नक्की उद्देश काय आहे हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. याबद्दल बोलताना जैनाचार्य महाराजांचे सेवेकरी नक्की काय म्हणतात पहा. सध्या जगात असलेलं अस्थिर वातावरण संपुष्टात येऊन विश्वशांती निर्माण व्हावी तसेच अहिंसेचे धोरण लोकांनी स्वीकारायला हवे, याखेरीज जगात कोणीही उपाशी राहू नयेत याकरिता जैनाचार्य महाराज ही साधना करीत आहे. मुंबईतल्या वरळी डोम येथे महातप पारणोत्सव कार्यक्रम पार पडला. या अलौकिक कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी फक्त मुंबईतूनच नव्हे तर जगभरातील भाविक दाखल झाले होते. या सगळ्या भाविकांच्या उपस्थितीत जैनाचार्य महाराजांनी आपला 100वा ऐतिहासिक उपवास सोडला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.